नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. हे पहा, आज आपल्याला काय सापडले, mushroom. पण याची भाजी नाही केली जात, कारण का आता हा एक विषारी मशरूम आहे. हे पहा, अशी लांब दांडी राहते त्याची, आणि ते दुसरं mushroom आहे ते वेगळं राहतं आणि हे वेगळे. हे पाहू शकता तुम्ही. हे असं गोल असतं छत्रीसारखं, हे आतल्या साईडनं असं असतं आणि याची लांब दांडी राहते. आणि ते खायचं mushroom राहते ते वेगळं राहते मित्रांनो. याची ओळख अशी होते मित्रांनो. हे एक विषारी मशरूम आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.